तुमच्याकडे जर का एक बटाटा असेल किंवा 1 किलो बटाटे असतील ना तरी सुद्धा चालेल. अगदी झटपट तुम्ही हा नाश्त्याचा पदार्थ बटाट्यापासून करू शकता. नमस्कार, डॅम्स किचनमध्ये मी दमयंती तुमच्या सगळ्यांचं मनापासून स्वागत करते. इथं मी 2 मोठ्या आकाराचे बटाटे उकडून घेतलेत. उकडून त्याचं साल काढून घ्यायचं आणि गार करून आता आपण तो स्मॅश करून घेऊया. हे बघा, बटाटा मऊ शिजलाय, त्यामुळे काटे चमच्याच्या साहाय्याने सुद्धा हा कुस्करता येतो. खिसणीवरती खिसून घेतला तरीही चालेल किंवा सरळ हाताने कुस्करला तरीही चालेल. आता याच्या गुठळ्या मोडल्या की नाही की याच्यामध्ये आपण चवीनुसार मीठ आणि थोडीशी बारीक चिरलेली कोथिंबीर घालून घेऊयात. आता हे सगळं एकजीव करायचं. कोथिंबीरीचा रंग आणि चव खूप छान येते बरं का. एकदा तुम्ही करून बघितलं ना तर रोज रोज हेच कराल आणि पास्ता पिझ्झा खाणं विसरून जाल, एवढा छान चमचमीत असा हा पदार्थ तयार होतो. आता याच्यामध्ये मी 1 चमचाभर आमचूर पावडर घातली आणि गरजेनुसार तिखट घालून घेतलं. या तिखटाच्या ऐवजी तुम्हाला हिरवी मिरची घालायची असेल ना तरी हिरव्या मिरचीचा ठेचा घातलात तरीही चालेल. तर आता हे सगळं मिश्रण आपण हलवून याचा एक छान घट्टसर गोळा करून घेऊयात. घरामध्ये उपलब्ध असलेल्या साहित्यामध्येच चमचमीत आणि चटपटीत आणि पौष्टिक असे पदार्थ करायचे. आजचा पदार्थ तर ना अगदी 1 चमचाभर तेलात होतो, एकदम चविष्ट होतो, फार तेलाची गरज नाही. कसं, चला दाखवते. तर आता हा आपला घट्टसर गोळा मळून झालाय. हाताने बघा, फार कोरडं नाही झालं पाहिजे. जर बटाटा थोडासा कच्चा असेल तर हे पीठ कोरडं पडतं, मग त्यावेळेला थोडासा ओला हात लावलात ना तरीही चालेल. आता हे बाजूला ठेवून देऊयात आणि अगदी एक वाटीभर कणिक घ्यायची. कणिकेच्या ऐवजी तुम्ही मैदा वापरलात तरीही चालेल बरं का, पण इथं मी कणिक वापरली. त्यामध्ये 1 चमचाभर तेल घालून घेतलं आणि चवीनुसार मीठ घालून घ्यायचं आणि या पिठाचा घट्टसर गोळा मळून घ्यायचा. तर हे पीठ जे ना ते तेल पिठाला लागे तोपर्यंत मी हलवून घेते. तोपर्यंत तुम्ही चॅनल सबस्क्राईब करून घ्या आणि व्हिडिओला लाईक करा, कारण शेवटपर्यंत व्हिडिओ बघितल्यानंतर तुम्ही 100% हा शेअर करणार आहात आणि हा पदार्थ करून सुद्धा बघणार आहात. तर थोडं थोडं करत अगदी थोडंसं पाणी घालत घालत घट्टसर गोळा हा आपण मळून घेऊयात. आणि हो, हिंदीमध्ये कणकेला काय म्हणतात ना ते कमेंट करून मला सांगायला विसरू नका. सुरुवातीला चमच्याने हलवून घेतल्यानंतर हाताने एकदा फक्त घट्टसर हे पीठ मळून घ्यायचं. याच प्रमाणामध्ये तुम्हाला जेवढं हवं ना तेवढं तुम्ही वाढवू शकता आणि आणखीन हा पदार्थ करू शकता.
याला चॉकलेट वडा म्हणा किंवा पट्टी म्हणा, काहीही म्हणा, पण एकदा करून बघा बरं का. आता हा जो मळून घेतलेला गोळा आहे ना त्याचे दोन भाग करून घेऊयात आणि आपल्याला हे लाटून घ्यायचं. आणि हा गोळा जो आहे ना तो लांबट आकाराचा लाटलात ना तरीही चालेल किंवा गोल लाटलात तरीही चालेल. गोल लाटून घ्यायचा आणि नंतर जसं सांगते ना तसं त्याला आपल्याला शेप द्यायचा आहे. फक्त चपातीपेक्षा थोडंसं जाडसर ठेवा, अगदी पातळ लाटू नका. हे बघा, आता छान अशी आपली ही पोळी लाटून तयार आहे. आता ना कटर घ्यायचं आणि कटरनी याचे कडा काढून घ्यायच्या आणि ह्याला चौकोनी आकार देऊन घ्यायचा. नंतर दाखवते ना तसं आणखीन एक कट देऊन घ्या आणि याला आपल्याला आयताकार द्यायचा आहे. तोपर्यंत आपलं जे सारण आहे ना ते अगदी गार होतं. तुम्ही जर का एकदा बघितल्यात ना तर नेहमी नेहमी कराल. आता हे जे आपलं सारण तयार आहे त्याचे ना असे गोळे तयार करायचे, ते पिठाच्या मध्ये भरायचे आणि बोटाने दाब देत देत अगदी घट्ट हे पॅक करून घ्यायचं. थोडंसं जर का सारण जास्ती वाटलं ना तर काढून ठेवायचं. आणि हो मैत्रिणींनो, तुम्ही माझे सबस्क्रायबर्स म्हणजेच माझा YouTubeचा परिवार आहात, तर तुमच्या एका सल्ल्याची पण गरज आहे बरं का. मला नवीन व्यवसाय सुरू करायचा आहे, तो कुठला करू ना हे कमेंटमध्ये मला नक्की सांगा बरं का, की ज्याला छान मार्केट असेल, छान असा रिस्पॉन्स असेल तर तेही मला सांगा. आता बघा, आपलं हे छान पॉकेट बंद करून झालं. आता काटे चमच्याच्या साहाय्यानं कडेला जे पीठ राहतं ना त्याला असं आपल्याला शेप देऊन घ्यायचा आहे. आता हे मी सगळं करून घेते, तोपर्यंत मी विचारलेल्या प्रश्नाचं उत्तर ॲज अ फॅमिली मेंबर मला द्या बरं का, म्हणजेच कमेंट करा. आपली YouTubeची ही फॅमिली अशीच वाढत राहते. फेसबुकवरती सुद्धा फॉलोअर्स भरपूर झालेत आणि इंस्टाग्रामवरती पण आपला अकाउंट आहे. मग या सगळ्याचा उपयोग करून ऑनलाईन एखादा बिझनेस जर करता येत असेल ना तर मला तेवढं सजेशन द्या बरं का. तर आता बघा, हे मी करायला चालू केले. हे करत असतानाच एका बाजूला कढईमध्ये किंवा पसरट भांड्यात पाणी उकळत ठेवा. उकळत्या पाण्यामध्ये चमचाभर मीठ घालून घ्यायचं आणि चमचाभर तेल घालून घ्यायचं, म्हणजे हे एकमेकाला अजिबात चिकटणार नाही. आणि एकदा का पाण्याला उकळी आली ना की उकळत्या पाण्यामध्ये हे आपण सोडणार आहोत आणि फक्त 2 मिनिटं उकळवून घेणार आहोत. उकळत्या पाण्यामध्येच खूप आपल्याला शिजवायचं नाहीये किंवा अगदी कच्चं पण ठेवायचं नाही. फार शिजलं तर ते गिजगा होतं आणि कमी झालं तर कच्ची चव लागते. बरोबर मध्यम 2 मिनिट आपल्याला हे शिजवून घ्यायचंय. आता तुम्ही बघू शकता किती छान याला वाफ आली. गॅस मोठा ठेवलात ना तरी काही हरकत नाही. मोठ्या गॅसवरती असं छान उकळवून घ्यायचं आणि तरंगायला लागलं की नाही की थोडंसं अलटीपलटी करायचं आणि लगेच काढून घ्यायचं. पुन्हा आपल्याला हे गार पण करून घ्यायचे बरं का, व्यवस्थित गार झालं पाहिजे. मग आता आपण हे बघा इतकं छान शिजलेलं तर आपल्याला लगेच लक्षात येतं, कारण एका बाजूला म्हणजे खालच्या बाजूला ना असे त्याला बुडबुडे यायला लागतात आणि मग आपल्याला ते म्हणजे बुडबुडे आले की समजतं की ते शिजलेलं आहे. आता ना आपण हे काढून घेऊयात. एक एक करून सगळे काढून घ्यायचे, निथळवून घ्यायचे आणि फॅन खाली अगदी 1 मिनिटभर म्हणजे यातलं फक्त पाणी निघालं पाहिजे एवढाच वेळ आपल्याला हे गार करून घ्यायचे. तर मी गार करून घेते, तोपर्यंत तुम्ही व्हिडिओ लाईक करून घ्या. आता कढईमध्ये 1 चमचाभर तेल तापवायचं आणि या तापलेल्या तेलामध्ये अगदी 1 चमचाभर पांढरे तीळ घालून घ्यायचे. तीळ चांगले तडतडले पाहिजेत आणि ते तडतडले की हे जे आपलं तयार झालेलं वाफवून घेतलेले आहेत ना पॉकेट्स ते घालायचे आणि छान परतवून घ्यायचे. आता मात्र गॅस अजिबात मोठा करायचा नाही, अगदी हलक्या हाताने हे आपल्याला परतवून घ्यायचे. हे बघा तिळाचा रंग किती छान आलाय आणि नंतर खालच्या बाजूनी खरपूस भाजले जातात आणि याची चव खूप छान येते बरं का. तेव्हा एकदा करून बघायला अजिबात विसरू नका. आता हे पुन्हा एक अर्ध्या एक मिनिटाचं काम असतं. हे बघा किती छान परतलं गेलं की नाही. बस आपल्याला एवढंच करायचंय, तळून घ्यायचं नाही, काही नाही. एकदम चमचमीत नाश्त्याचा पदार्थ तयार आहे. सर्व करायला घेऊया. लक्षात ठेवा, सर्व करताना ना हे आपण काढून घेतलं की त्याच्यावरती आपल्याला चीज खिसून घालायचंय. आहाहा, गरमागरम वाफाळते हे पॉकेट्स एवढे चवीला छान लागतात की नाही आणि अगदी घरी उपलब्ध असलेल्या साहित्यामध्ये पौष्टिक आणि चविष्ट सुद्धा होतात. आता याला अजून थोडंसं चवदार बनवण्यासाठी ना चीज खिसून घालायचं. तुम्हाला आणखीन काही मसाले वरून ॲड करायचे असतील ना तरी तुम्ही करू शकता, पण हे कमीत कमी मसाल्यांमध्ये तयार झालेले पॉकेट्स एकदम चविष्ट आणि खुसखुशीत तयार आहेत. तेव्हा एकदा नक्की करून बघा बरं का. आणि व्हिडिओ आवडला ना तर व्हिडिओला लाईक करायला, चॅनल सबस्क्राईब करायला आणि महत्त्वाचं म्हणजे कमेंट करायला अजिबात विसरू नका. चला एकदम पटापट खायला घ्या.